काही नाही रे घरात बसून कंट्रोल येतो आज बाहेर पडले गणपतीच्या शाळेत जाऊन येतो ते येते जा तर चल मी नाही रे बाबा ती जा माका बाबा काम असतो तुझं आपलं का तू पीस काढून सोडलेलो काय मेला सांगता काम असं होणार तू का माहिती येते का माझ्या घराकडे बघू मी कामा करते का नाही ती बघू आहे की त्या मला तुझी औषध सांगा होती जिल माझा घरातला किस रडायचा सुद्धा तडे करू बघणार ना नाहीतर तर मागा कसा ताम आता कसली कामं उपडी घालू जाते ता आधी सांग मस्करी करतय काय गणपती जवळ येईल असं आमचा कमाळ मुळ तर राहला सकाळपासून फोन लायच फोन काय तो लागणार नाही कवर सांगता सा। झालो जा काय माय अरे इलासा सो अरे माग काय विचार मरे इलगो रात्री परबांकडे होतो कमाळ म्हणू आई सुपत काय मस्तच टॅक काढल्यान रे भारीच फोटो काढून ची वाटता

दादा उघडल्यानं साक्षात बाप्पा समोर असल्याचा भात होता सांगताय का होयच्या कोपऱ्यात उभं तुझ्याकडे फक्त असं वाटतं आमचं पण गणपती दादा रुग्ण आणखी भारी वाटत लोक सांगतोय काय खच्या राज्यात तुमचा गणपती मस्त सिंहासनावर बसलो ना चार हात लांबसोंडीचं असा आमचा गणपती सांगते मला कोंड्या खचवतात मरे मध्ये मी काय मला तरी फोटा सांगतो तुझ्यान बघती जाऊया चार सात लांब चोट म्हणजे भोऊ कधी लंबर आहे चलतं चलतं काय रे सांग रे काय सोडतं ગણપતિ સત્તા સમોર તું ગણપતિ તો आजूबाजू काय बघतोय काय मेल्या सागऱ्या तो दिसलो ना गणपती पाटार मोठा नाव लिहिलेला असं का बरं असो काय आणि एकदम असं ताटचं झालं झालं काय बघलंय मग भारी जातो गणपती नदार उडल आणखी भारी वाटत मेरा गणपती तुझा भारी हा जेऊ रे फटकी तुझ्या रोजो का आता बरो होतो मध्ये आणि माका किती मारले आणि गाई किती घालते माका मला की टांगलेले ती या टांगलेले मस्त सिया सगळ बसलेला आणि पुढे काय सांगलेलो काय टांगलेलो चार आणि अरे लांबतो काय मेला जागर तुका जागरा झाला काय हरत दिसणार चार हात आणि हत्ती लांबतो काम तुका मुलूनच देखायचं एक दोन तीन चार हे हात आणि हा तिला आमसोन रात्री ती जागरा नको रात्री जागो आम्ही आणि सर बरं नाही तो कोण करता बघा अरे <laughs> <laughs> येईल घ्या ती अरे जागरा आवशी सकाळी चाय बुडो काय देऊ नाही की काय असं रे काय करत काय मिळत सांगतो बाबा सकाळपासून तुकाच शोधू होत अरे मी आता आपलं बसन बोलाय अरे तसं नाही रे बापाशीन पाठीला शोधू तेव्हा तुक शोधू होतो अरे चार पाच दिवसापासून सांगतो तुक सांगा ना आणि बाबा ती नको रे धापू जाऊ कि धापू झाले तर लोकांची कमळ कोण अरे आज कोणाकडे आमच्याकडे आज देखो काढ मरे अरे सागरा आज दोघांकडे जाऊचा पहिला नायकांकडे आणि मग पाटलांकडे आता दोन्ही आठ पिसे देऊ जाण अरे बाबा असं नको रे म्हणा बापूस मारीत माका त्याला तरी तुझ्या पाया पडतोय तर मी तुझ्या मत्ती घेतोय नायकांकडे बिघन जाऊया म्हणजे आठ आठपात मेल्या सागऱ्या रोज आठ दिवस चार पाच वाजेपर्यंत जागरण करते मी आराम हो माझ्या तरी पण बघूया रात्री बारा एक वाजतल्या बाबा बघू नको ये जान पड़ते पडतंय पर मेले आता किती पड़तो मेले पड़ते म्हणजे वाईट जाऊन निघतंय आता नीतय म्हणजे काय तर विचारू नको चल जाते चला मी आहे काय गो अगो रात्री दोन बाजले गो पोरांची जाईन अजून खोपले खाई घरा, का ना घरा का। का का। का आता काय नाही त्यांच्याकडे असे दोन भिट्टी रंग गरीब तो रे हो घरा उंगी घरात पोरा झोपली काय दहा काय नाही दहा नका या पोरांचा सगळं ऐकता नाही आता तरी पण ते पण त्या तरी गोष्टी रमल्या असतात अजिबात काय नाही होईल सांगल्याना तो तुला आपलं काम करून जातो तुम्ही पडा सगळ्यात माहिती असा उठता येत काय ना भाऊ मी आज त्यांना बघून येतात फोन बॅटरी घालतो घेऊन जाताना साधारण बॅटरी घेऊन गेलो अगो बाबा आमक नागो बॅटरी बाजूत जा अगं बॅटरी नाही तर फोन जाऊन तरी भाऊ खेळ जाऊन यायचंय तू हॅलो हेजी राहा तू दाला काय नाही तिथला बापूस तिसा आलो कोण तिस आलो अहो कोण नाही पिसा होय की दाला भाइलो आम्ही हे काय बाबाडीकडे बसलो बाबांक सांगितलं त्या वेळा अगं विचार तुक वेळ लागतो ना तो महिना का निवडतो ना कळ पडलं काय अजून निकते दिवन म्हणजे लवकर जाऊ दे आम्ही भाटकांकडून रात्री दोन वाजले दोन पंधरा काढून तुमचा इतकं येऊ घालून त्या अरे आज भिजो ना रात्रीत कसलं बसल कुरले फिरते काय इतकं उशीर झालो कळता मग का मोदी सगळ्यांना दागराना करू लागत होय होय मी उशीर करतोय काय मला सांगता मला ते पाठ करा जेवल्या बघून एका जागा परत परत क्रश फिरव होत जसं का ते का रंग होत त्या भिंतीवर परत परत कळमळ तरण करून हुडसून टाकलं मी होत म्हणा बारा झाला त्याच्या देखावाची सांग वाढले तुला शेती का हे का देखावा काढून येऊ नाही तर चल थांब रे खर जातं तुझी गंमत करू होत त्या कामाचं आजूबाजू काय बघत पोर यात विचार कसं बोललं चार पिले चायता पोक सांग आणि ते थर्मस भरून घेऊन ये बिचारे परत परत उठाव नको आमची आपली आपण पोर उतूक घ्याय हो हो, सांगतोय सांगतोय घ्या सांग रे घ्याय अगे पेंटरांचा आमच्या घोटभर घेतला बरा वाटत काय चाय रे चाय नाही तर कमळ घेताना अजून काय घेतलं सांगाने आधीच खूप उशीर झाला तू गो दे पटकन हाट बघूया हळत गो पाठपडे पिशवायचा घेशी हळतो गे तुझ्या आठ कटिन नाही अरे ते दहा हातात बघ वडून घालशी असं काय नाही अरे बघे प्रयत्न करतो कागीत फोटो काय बघित राहत ते टाकून ते हो लक्षात ना भिंती अडकव तुझ्या वाका नको तुझ्या बघताना दोन गोट मारले काम करू बराय हाडतो जास्त हो भेट घ्या काय सगळं हा काय राहील घ्या मी अरे काधारण कितके जावत ते पूर्ण रात्र जागरण झाला ना दहा बारा पेले होत का बाबरे का सांगतोय <laughs> चाय म्हणजे झोप थोप औषध मरेदा रात्री चाय नाही गावली तर मग काहीतरी लवणत काय राहील घ्या आपला वाट आणि आजूबाजू दोन तीन वाट धरून मिळेल ना कितक्या घरांचे कमा मोडत काय रे अरे तुझी कमाई पण भरपूर होईल असली ना आमचे किती ते पण सांगा ह्या बघ सांगाय त्याचा माझा छंद मायन मी करत अरे ह्याच्यात मला एक वेगळा समाधान मिळत अरे एक प्रकारे गणपती बाप्पाची सवाज समजते मी जे बाप्पाच माझ्यापासून करून घेत असतो ह्या बघ मी आतापर्यंत कोणाकडून एका रुपयाची अपेक्षा करू नये आणि मी करणार पण नाही आणि हा महान मनाचा श्रीफळ कोणी दिला तर मी घेत आणि काय जरी कुणी नाही दिला तरी मी काही म्हणून चुकलं रे माझा खरंच माहिती नाही वाटलं सगळ्या अरे प्रत्येक वेळी पैसेच मिळाव असं काय नाही रे तुका माहिती आहे मग हल्ली माणसा माणसापासून दूरच चाललीय अरे सग पैसे म्हणजे सगळंच नाही रे माणूस की जपणं पण तितक्यात महत्वाचं त्याचबरोबर आपली कोकणातील संस्कृती पण जपान ठेवणं गरजेचं असता आज मी पैसे घेऊन भिंती रंगवला आले ना तर उद्या लोकां बाहेर सोन माणसं आणतली भिंती रंग मग त्या सणाचं स्वरूप राहतोय तो बाजार झा आणि असं जर भोग दोचा नसला ना तर आमकात काहीतरी करू हरे सगळे आपलीच लोक आहोत भाई आणि आपल्या घरात पैसे कसले घेऊ हा मात्र ज्याच्याकडे जाईन त्याच्याकडे ना चार पाच चायचे पिले मात्रच राहते बाबा तू काय बाबा देऊचे असं तर सांग नाही तर चाललं म्हणजे गाड होत दे का तुका हे बाबाशी थांब रे जर गाशीत ना या भिंतीर माका चिकटोटेल माझा बापू तुका बाहेर आण बापू कसला तो ज्याचा काम माझे मीच केलेला बरा बाबा हे तुझा कर का काय मदत बिदत लागली ना तर सांग माका तुला चालेल होई मा हल्ली माणसा माणसापासून दूर होत चालली आहे फक्त पैसे म्हणजे सगळ्या नाही तर माणूसकी पण जपणं हा तितक्याच असा आपली कोकणातली संस्कृती जपान ठेवणं पण गरजेचं असा आमच्या इलासासारखे बरेच इलास तुमच्या आजूबाजूक असतले जे गणपतीच्या भिंतीर कमाळ मोडूचा काम करतात जे कधीच त्याच्याकडे धंदो म्हणा तो तर ह्या सगळ्या करू त्यांचा वेगळंच आनंद गावता जणू बाप्पा त्यांच्याकडसून आपली सेवा करून घेत असता असाच त्या चित्रकारांका वाटत असता ज्या प्रकारे आपल्या निसर्गसंपन्न कोकणात कॉन्क्रीटची जंगला मोठ्या प्रमाणात उभी राहतात तशी कमाळ पद्धत जाऊन त्याची जागा आता कायमस्वरूपी टाईल्सच्या चित्रांनी घेतली आहे आपली संस्कृती आपले पिढीजात चल दिलेले काही पद्धती कला खैतरी काळाच्या ओघात हरवत चालले आहेत तर गावल्या नु। नो काळानुसार चलागवाय या मान्य असावं हो। पण काळाच्या ओघात ही अशी एक लुप्त चाललेली कला आपल्या कोकणातली संस्कृती जपणं पण गरजेचं असा की नाही धन्यवाद